ओ दादा, हा बघा देवगडचा हापूस आंबा.
देवगडचा हापूस आणि कुठे मिळतोय हा?
हो हो, मुंबई, पुणे.
मुंबई पुण्याला मिळणार हा?
हा,
आम्हाला दाखवा काय काय तुमच्याकडे. हा हापूस आहे, पुढे काय काय भरपूर काय काय ठेवले तुम्ही.
खूप काय काय आहे, या या दाखवते तुम्हाला.
नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव मनस्वी गिरप.
हां, अच्छा. आणि अच्छा, दुकान चालवता.
मी इकडे दुकान चालवते.
किती शांतता आहे, भयान शांतता आहे इकडे. आणि हा गोवा रोड आहे आणि इकडे ताई मोचेमाड या ठिकाणी आहे ना शॉप लावून बसलेले आहेत. ताई आम्हाला दाखवा काय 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 प्रोडक्ट आहेत आपल्याकडे. हा तुम्ही हापूस बोललात, हा कसा?
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपयाला ही पेटी.
हो.
अरे वा, एवढी स्वस्त. इकडे
पायरीचा आंबा
पायरीचा आंबा कसा?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये डझन. अरे वा, आंबा बघा केवढा मोठा आहे. हा आंबा तुम्हाला खायला मिळेल. हा जो असतो ना खूप पाणीदार आणि रसदार असतो, यात खराब आंबा निघत नाही. हा पाचशे रुपयाला मुंबई पुण्याला पण मिळून जाईल. आणि इकडे हा आंबा कसा आहे? हा बारा आहे त्याच्यामध्ये, हा साईजला मोठा आहे याच्यापेक्षा. हा कसा मिळेल?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये डझन. अरे वा, आंबा बघा मंडळी, एकदम तेजदार आंबा आणि आंब्याचे झाडं इथून तोडून ताजा ताजा आंबा तुमच्या घरीपर्यंत पोहोचणार आहे.
हो.
सहाशे रुपये डझन आहेत. हा साडेपाचशे रुपये डझन, पंधरा आंबा आहे, सव्वा डझन.
हा साडेपाचशे.
इकडे साडेपाचशे.
हा साडेपाचशे.
अच्छा, हे काय नवीन केळी घेऊन आलाय आपण?
दहा रुपयाला.
दहा रुपयाला पर पीस. आणि हे हे काय करू शकतो आपण? खाण्यासाठी असतात, भाजी करू शकतो, काय करू शकतो?
भाजी फ्राय.
अच्छा, मी कोणती जात आहे केळीची? ही केरळची केळी की वसईची? तर नाही मोठी. तर तुम्हाला केळीबद्दल माहिती असेल कमेंट करून सांगा. इकडे हे परत पंधरा आंबे साडेपाचशे रुपयाला.
साडेपाचशे.
अरे वा, आत्ता कोकणात आल्यासारखं वाटतं की इकडे बघा काय प्रोडक्ट आहेत कोकणी. इकडे काय आंबावडी, आंबावडी शंभर ग्रॅम.
आंबावडी
आणि याचा काय भाव असतो आपल्याकडे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला हे आंबावडी. अरे वा, पॅकिंग एकदम एक नंबर आहे. इकडे पण आंब्याची तुम्हाला चिक्कीसारखं पॅकिंग मिळेल. हे पण शंभर रुपयाला, हे पण शंभर रुपयाला.
शंभर रुपये.
मंडळी इकडे तुम्हाला कोकम आहे,
शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला हा कोकम मिळून जाईल.
हो.
आणि एकदम आंबट, एकदम घरगुती आंबट गोड घरगुती कोकम शंभर रुपयाला.
आंबट गोड, आंबट गोड. हो.
हा किती ग्रॅम असेल तरी?
दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅम कोकम असेल. इकडे मंडळी आपल्याला भरपूर काही प्रोडक्ट दिसत आहेत. हे काय कैरीचं पण, हे छोटं कितीला?
हो. दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला ही बॉटल. ही किती? अर्धा लिटरची. आणि इकडे एक लिटर आहे, हे कितीला? तीन तीनशेला मिळून जाईल.
तीनशेला मिळून जाईल तुम्हाला. हो.
आणि बघा घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे. इकडे काय आहे कोकम सरबत, हे पण तीनशे दीडशेला छोटंवालं, आणि मोठंवालं तीनशेला.
हो, तीनशेला.
अच्छा, आणि हे
हे मँगो सरबत आहे,
मँगोचं सरबत हे कसं मिळतं?
तसाच रेट आहे.
सेम दीडशेला छोटं आणि तीनशेला मोठं. आणि इकडे काहीतरी आहे, हे काय आहे ताई?
मँगो जॅम आहे.
मँगोचं जाम, हा कितीला?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. आणि इथे मोठ्या आहे, हे कितीला?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला. अडीचशे रुपयाला हा तुम्हाला तुम्ही दोन तीन महिने खाऊ शकता, दोन तीन महिने खाऊ शकता.
मँगो जॅम
आता आला आंब्याचा पल्प आहे इकडे. ही छोटी बॉटल दीडशे रुपयाला मिळेल आणि ही मोठी बॉटल तुम्हाला मिळेल मंडळी एक लिटरची पाचशे रुपयाला.
दीडशे रुपये. पाचशे रुपये.
अरे वा, पाचशे रुपयाला तुम्ही वर्षभर खाऊ शकता. एवढे तुफान सगळे प्रोडक्ट आहेत. ताई, हे जर कोणाला पाहिजे तर मिळतील मुंबई पुण्याला?
हो, मिळतील.
मग इथून गाडीने तुम्ही ट्रान्सफर करू शकता.
हो, order.
मग ट्रान्सपोर्टला शंभर रुपये एक्स्ट्रा प पडतात ना? अच्छा, शंभर रुपये एक्स्ट्रा घेऊन हे आंबे आणि हे प्रोडक्ट तुमच्या घरपोच पोहोचतील. काही order असेल तुम्हाला पाहिजे असतील, असे ऑथेंटिक प्रोडक्ट खायचे असतील, इकडे बघा केशर आंबे पण आहेत आपल्याकडे.
केशर नाही, ते डागी आहेत हापूस.
अच्छा, डागी आंबे पण विकता आपण?
डाग असलेले. हो, दोनशे रुपये, शंभर रुपये डझन.
अच्छा, शंभर रुपये दोनशे रुपये डझन इथे. तिकडे तुम्हाला तीनशे साडेतीनशे रुपये डझन मी मुंबईमध्ये मिळून जाईल डागी आंबे.
हो.
पण ते आंबे लगेच खावे लागतात, प्रवासामध्ये डॅमेज होऊ शकतात. मंडळी, हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नंबर दिलेला आहे, तर कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच विकत घ्या. तत्पूर्वी ताई इथे शिरोडा आणि वेंगुर्ला रोडला मोचेमाड म्हणून ठिकाण आहे, इथे विकतात. इथे आला तर इथे विकत घ्या, गाडी थांबवा आवर्जून. आणि नक्कीच ताई आपण नाव पुन्हा एकदा सांगा.
मनस्वी गिरव.
हां, आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कसं काय, म्हणजे तुमचा फुल टाईम व्यवसाय हा तुमच्या शेतातले आंबे इथे की कसं काय व्यवसायाकडे कसे कसे काय वळालात आपण?
शेतातलेच आहे आंबे.
अच्छा, शेतात शेतातले आंबे, तुम्ही सीजनल धंदा करता, व्यवसाय करता. आणि मग हे याच्या जूनच्या नंतर काय करता ताई?
मग इकडे देतो, पल्प वगैरे काढतो, हे आंबा पोळी बनवतो.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचे ते पल्प वगैरे हे बाकीच्या टाईमचे धंदे व्यवसाय.
हे बनवतो आंबा वडी, आंबा पोळी, कैरी पन्ना वगैरे.
हां, अच्छा अच्छा, आणि हे सीझनमध्ये आंबे सेल करता. नक्कीच मंडळी, व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करा आणि यातलं कोणतं कोणतं प्रोडक्ट पाहिजे नक्की फोन करा आणि order द्या. धन्यवाद ताई.
धन्यवाद.